बहीण भाऊ नात्याचं महत्त्व पुराण कथांमध्ये दिसून येतं. दीपावली हा सर्वात मोठा सण आहे. कार्तिक शुद्ध द्वितीयेला भाऊबीज साजरी केली जाते. भाऊबीजेला यमद्वितीय असं म्हटलं जातं. भाऊबीज हा नात्यावर आधारित सण उत्सव आहे. भाऊबीज हा सण मोठ्या श्रद्धेनं आणि परस्पर प्रेमानं साजरा केला जात असतो. मात्र भाऊबीज या सणाची सुरुवात केव्हा आणि कशी झाली आहे जाणून घेऊया. पौराणिक कथेनुसार असं सांगण्यात येतं, भगवान सूर्यदेव आणि त्याची पत्नी संज्ञा यांना दोन मुलं होती. मुलाचं नाव यम आणि मुलीचं नाव यमुना असं होतं. भगवान सूर्यदेवाची पत्नी संज्ञाला भगवान सूर्यदेवांचा तप सहन झाला नाही, म्हणून तिनं स्वतःची सावली निर्माण करून आपल्या मुलाला आणि मुलीला सावलीकडे सोपवून संज्ञा बाहेर निघून गेली. या सावलीला या मुलांशी कसलीही ओढ आणि प्रेम नव्हतं, पण या दोन्ही भावा बहिणींचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. पुढे यमुनेचं लग्न झाल्यावर यमुना आपल्या भावाला घरी जेवायला बोलवत असे, पण यमराज व्यस्त असल्यानं यमुनेचा आग्रह टळत होता, कारण त्याला दैनंदिन कामातून वेळ मिळत नसे. पण एक दिवस बहिणीच्या आग्रहानंतर यमराज यमुनेला भेटण्यासाठी बलिप्रतिपदेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे कार्तिक शुक्ल पक्षाच्या दुसऱ्या दिवशी तिच्या घरी गेला. यमुनेनं आपला भाऊ यमराजाचं मनापासून स्वागत करून सायंकाळी यमराज यांच्या कपाळावर कुंकवाचा टिळा लावून त्याच्यासाठी सुंदर चविष्ट भोजन बनवून त्याचा पाहुणचार केला. बहीण यमुनेचं प्रेम आणि आपुलकी आणि आदरानं केलेला पाहुणचार पाहून यमराज प्रसन्न आणि आनंदी झाले. यमदेवानं बहीण यमुनेला काहीतरी मागायला सांगितलं, तेव्हा यमुनेनं दरवर्षी याच कार्तिकी प्रतिपदेच्या दुसऱ्या दिवशीच घरी येण्याचं वरदान मागितलं. बहीण यमुनेची विनंती भाऊ यमराज यांनी मान्य करून तिला काही हिरा मोत्यांच्या आणि सोन्या चांदीचे दागिने भेट म्हणून दिले. भाऊबीजेच्या दिवशी बहिणीनं टिळा लावलेल्या भावाला उत्तम आरोग्य लाभते अशी समज आहे. हा दिवस भावांच्या उत्तम आरोग्यासाठी महत्त्वाचा मानला जातो. भाऊबीज या दिवसाला यमद्वितीय असं देखील काही ठिकाणी म्हटलं जातं. म्हणून बहीण भावाचं नातं अतूट प्रेमस्नेहानं आणि ऋणानुबंध व्हावं हा त्यामागचा उद्देश असतो. दीपावली ही आनंद, प्रेम, स्नेह, उत्साह, चैतन्य आणि भरभराट घेऊन येत असते. परमोच्च आनंद देऊन नैराश्याचा अंधकार दूर करून सर्वत्र चैतन्याचा सडा शिंपणारा दीपावली हा सण प्रत्येकाला हवा हवासा वाटत असतो. भाऊबीज हा सण बहीण भावांच्या नात्याला नवसंजीवनी देण्याचं काम करत असतो.